जसं प्रतिनिधी जनशेट आम्ही सांगतो आपल्याला सगळ्यांनाच माहिती की आता काही काळापूर्वी आम्ही चर्चा पण सरांशी केली असं सांगितलं सेंटर किचनच्या जेवणामध्ये जसं मग त्या परि आय आढळल्या आणि बाप सगळ्याच तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीने आणि सरपंचप्रतनिधी असल्याने उपस्थित केली शासकीय प्रतिनिधी पण ती मान्य केली आणि सगळं असताना पेपरमध्ये काही बातम्या ज्या होत्या तसं त्या निग्लेक्ट करण्यासारख्या होत्या आमचं म्हणणं आहे की तेवीसपासनं हे सर्टिफिकेशन सुरू झालं आणि सर्टिसे सर्टिफिकेशन सुरू झाल्यापासून अनेक अडचणी त्यावेळेस पण आल्या होत्या मी त्यावेळेस चपात्यांमध्ये फुगे आढळले होते अनेक ठिकाणी सोयाबीनमध्ये आय आढळल्या होत्या जेवण वेळेवर टिकली होतं चपाती एका साईडने बाजली होती एकासाठी बाजल्या होती अशा सगळ्या अडचणी होतात पुन्हा तिथं जो स्टाफ काम करतो किंवा तिथं जी सगळी व्यवस्था काम करते तिथं मेडिकल कधी येऊ त्यावेळेस झालं होतं आत्ता ते म्हणतात ते झालं होतं त्यावेळेस मेडिकल तिथं हायजीनचा प्रश्न होता हे सगळे मुद्दे लक्षात घेता आणि महाराष्ट्रभरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी असं ते पद्धती सुरू आहेत आणि त्याच्या त्या ठिकाणी गाणं पालघरमध्ये मागच्या वर्षी लोकां चारशे मुलांना ॲडमिट करावं लागलं होतं हे सगळी भाषण असताना आदिवासी विकास विभाग जाणीवपूर्वक आदिवासी गटमध्ये प्रयोग करतो कारण शासनाने क्लिअर करतं म्हणतो की तुम्ही जेवण पुराच्याबद्दल त्यांची मेडिकल तपासणी करायला पाहिजे होती ती गव्हर्मेंटने केलेली नाही आहे परतसुद्धा जेवण नंतर वर्षापर्यंत पुन्हा ती मेडिकल करायला पाहिजे होती तीसुद्धा केलेली नाही आहे हे सगळे करत असताना हे सगळे नियम सगळे दहावे बसून ते सर टेकेच्या पदवी सुरू होईल आणि ही पुन्हा महाराष्ट्रभर मी सुरू आहे आणि महाराष्ट्रभरामध्ये सगळ्या अशाच प्रकरणं बऱ्याच घडतात मासे आढळतात मुंबई आढळतात भाय आढळतात इंद्राची येथे आढळतात हे सगळे प्रकरण घडते आणि त्याच्यावरती हे सगळे चौकशीचे वरिष्ठ चौकशी वरिष्ठ चौकशी म्हणून हे सगळे प्रकरण दाखवण्याचा प्रयत्न आहे जातात आणि एका विशिष्ट एका मोठ्या ठेकेदाराला हे कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं हे कदाचित आम्हाला असं वाटतं की निवडणुकीच्या काय निवडणुकीचा फंड म्हणून निवडणुकीसाठी काही पक्षांना फंड दिलं जातो आणि म्हणून ते पक्ष आदिवासींच्याविषयी काही धोरणं घेतात का असं दिसतंय आणि हे सगळं असं असताना आमचं जे म्हणणं आहे हे सगळ्याच्या ज्या बाबी आम्ही समोर आणल्यात अड्या अड आढळल्यात शेवटी शासनामध्ये जी गाडी वापरली जाते ते जेवण पुरवायला घोडेगावला जेवण म्हणजे ते मावळ जाईल शासनामधून मा वादळ गाडी असेल तर आपल्या छोट्या हाती त्याच्यामधून त्या छोट्या हातीमधून ते सगळे सगळं डेवण्यासाठी दिलं ही सगळ्या अशा अनेक घटना घडूनसुद्धा म्हणजे प्रशासनसुद्धा ज्यावरती व्यवस्थित रिपोर्ट देत नाही आहे सुद्धा आता सुद्धा जे रिपोर्ट जो दिला आया ऑब्लिक आया असं म्हणजे माझ्या हा अक्षरशः प्रशस्कीय भाषेमध्ये म्हणजे कर शब्दशील करून म्हणजे अगदी ते सगळे निग्लेक्ट करण्याचा प्रयत्न सगळे करतात की असं काही घडतच नाही किंवा असं तरी घडत असतरी आम्ही ते सुधारणा करू सुधारणा करू सुधारणा करून करून करू, तीन वर्ष झाले सुधारणा करतात पण पुन्हा वारंवार अशा घटना घडतात आम्ही सगळे जे आणि संघटना जे म्हणतो आहे की सेंट्रल किचन पद्धत अस असावी किंवा स्वयंसारखी पद्धत असावी पुण्यासारख्या किंवा शहरासारख्या ठिकाणी डी पी पद्धत असावी ही कोणत्याही आदिवासी संघटनेने आदिवासी विद्यार्थ्यांनी लोकप्रतिनिधींनी इथल्या सरपंच प्रतिनिधी प्रति कोणीही मागणी केली नव्हती तरीसुद्धा जाणीवपूर्वक आदिवासी मुलांना किंवा आदिवासी जे विद्यार्थी ज्यादी पिढी आता शिक्षण घेते त्या पिढीला शिक्षणाच्या बाहेर फिरण्याचा कट कारस्थान विभाग करते असा आमचा आमचा थेट आरोप आहे आणि असं दिसते सर बऱ्याचदा आत्ता जी सगळ्या ज्या पद्धती आल्या त्याच्यामध्ये अनेक मुलं ही बाहेर पडत चालेत आणि जो आदिवासींचा शिक्षणाची जी टक्केवारी आहे जी वाढवाय वाढायला पाहिजे सगळ्या याच्यामध्ये ती आत्ता घटत घडत घटत चालली आहे पुन्हा त्या शिक्षणाचा जे त्याचा दर्जा आहे तो सुद्धा आता घटत चालला आहे त्याच्यामुळे आमचं सरळ हा असं म्हणणं आहे की सेट्रल किचन पद्धती असेल स्वयंसारखी पद्धती असेल असेल वेळी शासकीय हॉस्टेल प्रत्येक ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी जिथं शाळा आहे तिथं वस्तीगृह आहे तिथं हॉस्टेल शासकीय इमारती बांधाव्यात ज्या ठिकाणी शासकीय इमारती नाही तिथं घाट दोन ती तात्पुरत्या इमारती घेऊन मुलांना वस्तिग्रह प्रवेश द्यावा की स्वयंसारखा प्रवेश द्यावा मुलं आत्ता डी पी टी पद्धत जी शहरामध्ये सुरू आहे ती पद्धत बंद करून शासकीय पद्धती सुरू करा असं नाही करता सेंट्रल किचन सगळ्या पद्धती विद्यार्थी माती मानल्या जातात आमचं सगळं शासनाला म्हणणं आहे की ह्या कोणीही मागणी करत नसताना सुद्धा आपण थेट काहीतरी तुमच्या डोक्यात आलं म्हणून तुम्ही निर्णय घेतात आणि आमच्या विद्यार्थ्यांवर किंवा आमच्यावरती ते लादतात तसं लादण्याचा प्रयत्न करू नये आणि सेंट्रल किचनची व्यवस्था बंद करावी एवढंच आमचं म्हणणं आहे हे जेवण जर दिलं जातं हे एकाच ठेकेदाराला दिलं जातं हे कधीपासून दिलं जातं आता ही जी पद्धत आली ती आठवड्याला शासनाने निघाला आणि अठरा शासनाने तेवीसपासून घोडेगावमध्ये महाराष्ट्र होते महाराष्ट्रभरामध्ये अठरापासनं सुद्धा त्याच्यापूर्वी सुद्धा काही ठिकाणी ती होती नंदुरबार आणि ठाणे पालघरमध्ये ती त्याच्यापूर्वी पण आली तेवीसमध्ये घोडेगाव प्रकल्पात ते आली त्यावेळेस पण आपण विरोध केला पद्धत पहिली पद्धत ही आसाम शाळा आणि वसतिगृह या दोन्ही पातळीवरती होती हॉस्टेलला मोठी मुलं आहे तिथं ती, ती विरोध झाला मुलांना ते कळलं आणि मो खूप मोठं आंदोलन ह्याच प्रकल्प काढल्या म्हणजे एस पी आणि इतर ज्या जनसंघटना होत्या सरपंच प्रतिनिधी होते त्यांनी सगळ्यांनी केलं आणि वसतिगृह पातळीवरती जी वस्त्रग्रह आहेत शास शासनाची वेगळी वे त्या ठिकाणी ती बंद त्या ठिकाणी बंद केलं गेलं आणि मात्र आसाम शाळेच्या ठिकाणी हा एस एम सी ॲक्टिव आहे परत एस एम सी एस एम सी मिटिंग होत नाही इथे तिथं कोणी बोलणार नाही कोणत्या मुलं बोलणारी नाहीत म्हणून तिथं ही सगळी पद्धत सुरू ठेवलेली आहे आणि शासन निर्णयामध्ये हे क्लिअर कर म्हणणं की इथल्या आदिवासींच्या भौगोलिक जे अन्नपदार्थ त्यांच्या आहेत दृष्टीला अनुसरून तिथला अन्नपदार्थ कोणतं जेवण पुरवलं गेलं पाहिजे न होता इथं बिस्किट दिली जाते विस्कट दिली जाते पाव दिला जातो आपण पाव जर मेडिकल याच्यामध्ये गेलं तर पाव हा बेकरी प्रोडक्ट आहे त्याचं काही विशिष्ट कारणानुसार त्या विद्यार्थ्याला परिणाम होणारच आहे हे सगळे प्रकरण म्हणजे सगळे प्रकार आता सेट माध्यमातून हे करतात ते आणि याची विशिष्ट संस्था आहे श्री शक्ती संस्था म्हणून एक संस्था आहे त्यांना हे कॉन्ट्रॅक्ट घोडेव दिले इतर ठिकाणी पण अनेक ठिकाणी बाकीच्या बाकी संस्था आहेत त्याच्यामुळे ही एकच संस्था आहे त्याच्यामुळे आमचं जे म्हणणं आहे की ते ते बंद व्हावं आणि वसतिग्रहाने आसाम शाळेचे आहे त्या आसाम शाळेच्या वेळेनुसार वसतिगृहामध्ये आसाम शाळेमध्ये जेवून दिलं जावं गरम आर्द्र एवढं सगळं घडून तरी आळस दृश्य जे म्हणत आहेत देसाई आणि त्यानंतर देखील जे ठेकेदार आहे त्याची जे जेवण दिलं जातं तो ठेकेदार बदलतही नाहीत आणि जो आहे तोच आतापर्यंत तो सर्वांना जेवण देतो गडू बंगाल काय नाही आता ते तरच विचारत पाहिजे तर आम्ही पण सांगू शकत नाही कारण शेवटी नेमणूक करणारं शासन आहे त्यांनी का आम्हाला विचारलं नाही जनसंघटना विचारलं किंवा लोकप्रतिनिधींना विचारलं किंवा आम्ही जे आमदार खात्या म्हणून दिले होते त्यांनी कदाचित जर सगळं निर्णय घेतला असताना त्यांनी ते संस्था निवडल्या असतात त्यांनाच विचारलं पाहिजे आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत जे आमदार खात्या आम्ही निवडून दिले त्यांना तुम्ही विचारू शकता अपेक्षा